नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांची तिथीनुसार जयंती उत्सव साजरी करण्यात आली. यावेळी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष महेर, स्मारक समितीचे अध्यक्ष कंवरसिंग बैनाडे यांच्या हस्ते महाराणा प्रताप सिंह यांच्या स्मारकास पुष्पार्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास भारत गुणावत, तोतराम बोहरे, काळूसिंग राजपूत, अमरसिंह परदेशी, महेंद्रसिंग ठाकूर, विजयसिंह झाला, जगतसिंह परिहार, शिवसिंग डोंगरजाळ, सूरज विगनसिंह यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी अभिवादन केलं.
शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांची तिथीनुसार आज चारशे पंच्याऐंशीवी जयंती संपूर्ण भारतामध्ये साजरी केली जाते. त्या निमित्तानं वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह सार्वजनिक जिल्हा जयंती उत्सव समितीच्या वतीनं आज या ठिकाणी वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या स्मारकाला जयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं आणि वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यां यांचा स्वाभिमान, यांचं राष्ट्रासाठीचं बलिदान, त्यांचं शौर्य हे सर्व समाज बांधव आणि वीर शिरोमणी महाराणा प्रताप प्रेमी या ठिकाणी लक्षात ठेवतील असं या ठिकाणी या निमित्ताने आम्ही अभिवा हे केलेलं आहे, आवाहन केलेलं आहे.
अच्छा, आणखी याच्याशिवाय आणखी शहरामध्ये काही कार्यक्रम ठेवलेत का?
नाही, हा अभिवादनाचाच कार्यक्रम आहे.
नऊ तारखेला झाला.
नऊ तारखेला तर तो झालेला, तो तारखेनुसार होता आणि तिथीनुसार आमच्या संघटनेच्या तर्फे महाराष्ट्र शासनाला ही मागणी आहे की वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या जयंतीच्या बाबतीतलं पण संशोधन होऊन एकच तारीख या ठिकाणची ठेवायला पाहिजे, जेणेकरून महापुरुषांच्या दोन दोन जयंत्या साजऱ्या करण्याची ही वेळ येणार नाहीये. भारतामध्ये तिथीनुसार साजरी केली जाते आणि तिथी प्रत्येक वर्षी बदलत असते. महापुरुषांचा जन्म दिवस हा प्रत्येक वर्षी बदलणारा नसावा हे मानणाऱ्यांपैकी आपण सगळेजण आहोत आणि म्हणून जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतारखेच्या बाबतीतलं संशोधन झालं त्या पद्धतीने वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या जन्मतारखेच्या बाबतीतलं संशोधन होऊन एक तारीख निश्चित व्हावी अशी आमची या ठिकाणी सरकारला मागणी आहे.
सर, अशी एक मागणी का कायम सातत्यानं पुढे येते का वीर वीर महाराणा प्रताप यांच्या जयंतीला सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी, त्यासाठी शासन स्तरावर काय पाठपुरावा?
सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी ही मागणी आहे. त्या संदर्भातलं मागच्या आम्ही आमच्या जे महामेळावा झाला त्याच्यात मागणी पण केलेली, शासन पातळीवर प्रशासन पातळीवर ती मागणी म्हणजे हे करण्याचा हे आहे, परंतु मधल्या काळामध्ये त्यांच्या कोणत्याच प्रकारच्या बैठका झालेल्या नसल्यामुळे आता पुढच्या महिन्यामध्ये सचिवालयात या बाबतीतल्या राहिलेल्या प्रलंबित मागण्याच्या बाबतीतली समाजाच्या संघटनेची बैठक आहे, त्या बाबतीत याचा निर्णय होईल.
या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार?
वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांचा विचार, यांचं शौर्य, यांचा स्वाभिमान, यांचा प्रामाणिकपणा, यांची राष्ट्रभक्ती आमच्या स- सर्वच अं, म्हणजे भारतीयांनी, फक्त राजपूतांनी नाही तर भारतीयांनी हा विचार लक्षात घेऊन त्यानुसार या देशासाठी काम केलं पाहिजे. त्यांना त्यांचं संपूर्ण बलिदान या भूमीसाठी आहे आणि म्हणून आज राष्ट्राला ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्या त्यावेळेस सर्वांनी या महापुरुषांचा विचार हा लक्षात ठेवला पाहिजे.
धन्यवाद.
बोलो महाराणा प्रताप की जय. वीर शिरोमणी महाराणा प्रताप की जय.